हमारे पथ प्रदर्शक होंगे। Bharat के पश्चिमी घाट को मंडित करने वाले महासागर के किनारे खड़े होकर मैं ये भविष्यवाणी करने का साहस करता हूं कि अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा।
नमस्कार. अटलबिहारी वाजपेयी आजही नाव घेतलं तर अंगावर रोमांच आपोआपच येतं. तसंच व्यक्तिमत्व, तसंच जीवन, देशासाठी समर्पित केलेलं जीवन, वाणी म्हणजे तर काय बोलावं, अक्षरशः जिभेवर सरस्वती नाचायची. आणि व्यक्तिगत जीवनात जर त्यांचा अनुभव घेतलेली जी माणसं तुम्हाला भेटली तर सांगतील की एक देव माणूस आम्हाला भेटला. अटलजी सर्वांना परिचित आहे सार्वजनिक जीवनामध्ये, म्हणजे वक्ते म्हणून सतत बोलणारे, छान बोलणारे, आपल्या वाणीने सर्व सामान्य माणसांच्या मनावर राज्य करणारे, सर्वांवर प्रभाव टाकणारे. पण तो आश्चर्य वाटेल, माझा वैयक्तिक अनुभव, व्यक्तिगत जीवनात अटलजी खूप कमी बोलायचे. म्हणजे अटलजी बोलतात हे पण खरं वाटायचं नाही, एवढे कमी बोलायचे. त्यांच्या भावना ज्या व्यक्त व्हायच्या, प्रदर्शित व्हायच्या, ते त्यांच्या कृतीमधून. मला अनेकदा लोक सांगायचे की अटलजी तुमच्यावर पुत्रवत प्रेम करतात. मी म्हटलं लोकांना वाटतंय तर वाटून द्या ना, प्रत्यक्षात तर माझ्याशी कधी बोलतही कमी असायचे. परंतु त्याची कृती नंतर नंतर जी मी अनुभवायला लागलो, मला मुलापेक्षा जास्त प्रेम अटलजींनी मला दिलं. आणि ते सुद्धा अव्यक्त प्रेम, शब्दातून व्यक्त न झालेलं पण प्रत्यक्षात अनुभवलेलं प्रेम अटलजींचं मला अनेक वर्षासाठी लाभलं. माझ्या अटलजींची पहिली भेट झाली 1996 साली, ज्या दिवशी 16 मेला मी पहिल्यांदा मंत्री म्हणून शपथ घेतली आणि अटलजींनी त्याच दिवशी त्यांच्या आयुष्यातली पहिल्यांदाच पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. माझी त्यांची झालेली पहिली भेट. अटलजींनी त्यानंतर 3 वेळा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि तिन्ही वेळा त्यांच्याबरोबर तिन्ही वेळेला शपथ घेणारे फक्त 3 जण होते, मी, मुरलीमोहन जोशी आणि राम जेठमलानी.
आणि या तिन्ही शपथ घेतली, ही कदाचित मंत्रिपदाची गोपनीयतेची शपथ घेतली, परंतु मी मात्र एक शपथ घेतली की या व्यक्तीला मी आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही आणि विसरू शकलो नाही. अटलजी आजारी पडले. ज्या माणसाची ओळख फक्त त्यांचं वक्तृत्व होतं, त्यांना एक अक्षरी बोलता येत नव्हतं. काय हा दैव दुर्विलास की ज्या माणसाला सगळं ओळखायचे अटलजी वक्ता म्हणून, तो माणूस तोंडातून एक शब्द बोलू शकत नव्हता. तो बुद्धी तल्लख होती, सर्व काही कळत होतं, परंतु बोलता येत नव्हतं. अशा वेळेला देखील मी आणि माझी पत्नी, माझा मुलगा, आम्ही अटलजींना सदैव भेटत राहिलो. मी आणि माझी पत्नी, मी त्यावेळेला कॉमर्स इंडस्ट्री मंत्री होतो आणि मी गेलो होतो उझबेकिस्तानला शासकीय कामानिमित्त. जायच्या दिवशी अटलजींची तब्येत बरी नव्हती म्हणून मी त्यांना एम्समध्ये जाऊन मी त्यांना भेटून आलो. मी माझी पत्नी दोघंही. डॉक्टर म्हणाले सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. मी ज्या दिवशी उझबेकिस्तानला पोचलो त्या दिवशी पोचल्यानंतर काही तासांनी बातमी आली की अटलजींची प्राणज्योत मालवली. मी लगेच सगळं काम सोडून परत आलो. त्यांच्या अंत्यविधीमध्ये सतत चालत त्यांच्या मागे जाऊन त्यांना अंतिम श्रद्धांजली वाहिली. परंतु आजही अटलजींची आठवण माझ्या मनामध्ये सतत राहील आणि राहणार आहे. मी त्यांच्या हाताखाली 6 वेगवेगळी खाती सांभाळली आणि प्रत्येक मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये अटलजींच्या पाठिंब्याशिवाय, अटलजींच्या सल्ल्याशिवाय, अटलजींच्या मार्गदर्शनाशिवाय मी करू शकलो नसतो. आजही देशामध्ये ऊर्जा क्षेत्रामध्ये जे आमूलाग्र बदल झाले त्याबद्दल आता मला जीवन गौरव पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे अशा अनेक ठिकाणून, परंतु त्याचंही श्रेय मी अटलजींना देईन. त्यावेळेला 18% देशामध्ये पीक लेवल शॉर्टेज ज्याला म्हणतात ते होतं 18%. म्हणजे आज तर ते 50% पुढे गेलं असतं, म्हणजे आपल्याला वीज मिळालीच नसती. त्यावेळेला आम्ही नवीन कायदा आणला, आमूलाग्र बदल केले, म्हणजे अक्षरशः आमूलाग्र हा शब्द देखील कमी पडेल एवढे बदल केले आणि त्याचंही श्रेय मी अटलजींना देईन, जरी मी ऊर्जामंत्री होतो तरी देखील, कारण त्यांनीच हे मला पाठिंबा दिला आणि मी करू शकलो. नद्या जोडणी प्रकल्पासारखा एक महत्त्वाचा प्रकल्प त्यांनी मला सोपवला, जी जबाबदारी खरं म्हणजे अडवाणी साहेबांकडे जाणार होती. अडवाणी साहेबांचा मोठेपणा, अटलजींचं धोरणी विचार आणि मला एक जबाबदारी मिळाली आणि मी पण त्यावेळेला देखील खूप काम केलं. पुन्हा अटलजींच्या पाठिंब्यामुळे शक्य झालं की देशामध्ये दुष्काळ आणि पूर हे एकाच वेळेला येतात. दक्षिणेकडे दुष्काळ आणि उत्तरेकडे पूर ही परिस्थिती सर्वसाधारणपणे दरवर्षीच असते.
आणि ह्यावर मात करण्यासाठी देश एक, पण एका ठिकाणी पाणी नाही म्हणून लोक हैराण आणि दुसऱ्या बाजूला पाणी खूप आहे म्हणून लोक त्रस्त. ह्याच्यावर उपाय करण्यासाठी नद्या जोडणी प्रकल्पाचे त्यांनी शुभारंभ केला. पहिलीच केन बेटवा ही त्यातली पहिली 35 लिंक होण्या त्यातली पहिली, मी असतानाच त्यावेळेला आम्ही काम केलं त्याच्यावर. मला आनंद होतो की त्या योजनेमधून नौकाविहार, पुरावर नियंत्रण, दुष्काळावर मात, जवळजवळ 3.5 कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतजमीन ओलिताखाली आणणं, त्यामधून होणारे नवीन पर्यटनाच्या नवीन अनेक योजना, जवळजवळ 40,000 मेगावॉट एवढी अतिरिक्त जलविद्युत निर्मिती, अशा अनेक गोष्टी या प्रकल्पामध्ये अंतर्भूत आहेत. अशी एक मोठा अतिशय महत्त्वाकांक्षी, देशातल्या सगळ्या लोकांना जोडणारा, सुजलाम सुफलाम करू शकणारा आणि ज्या देशाची ओळख, ज्या देशातल्या संस्कृतीची ओळख ही नद्यांमुळे आहे. आपल्या संस्कृतीला आपण नद्यांची संस्कृती म्हणतो आणि त्या नद्यांना आजही आपले कुठच्याही घरामध्ये जेव्हा पूजा अर्चा केली जाते त्या सगळ्या नद्यांची आठवण आपण पहिल्यांदा काढतो आणि ह्या नद्यांना म्हणून आपण मा आई मानतो. गंगेला आपण मा गंगा म्हणतो, गंगा मैया ही तिची ओळख आहे. आणि अशा सगळ्या नद्यांना आपण ज्यांना आई मानतो, ज्यांची आपण पूजा करतो, ज्यांच्या आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत, ह्या नद्यांना पुनरुज्जीवन करण्यासाठी त्यांना एकमेकाला जोडणं म्हणणं चुकीचं आहे, परंतु त्या नद्यांमधून येणारी आणखीन क्षमता जी आहे, ऊर्जा जी आहे, ती प्रत्यक्ष लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या योजनेचा शुभारंभ अटलजींनी केला. देशामध्ये पहिल्यांदाच बांबू प्रकल्पाची सुरुवात आम्ही केली. 1998ला मी देशाचा पर्यावरण मंत्री होतो, वन आणि पर्यावरण मंत्री, आणि त्याची सुरुवात केली, त्याचंही श्रेय मी अटलजींना देईन. अशा अनेक गोष्टी ज्या मी मंत्रिपदाच्या कारकिर्दीत करू शकलो त्याचं पूर्ण आणि पूर्ण श्रेय आपल्या देशाचे एक महनीय नेते अटलबिहारी वाजपेयींना जातं. पोखरण ही अटलजींची कधीही न विसरणारी अशी ओळख आहे. अटलजींच्या अनेक गोष्टी आहेत, कधीच विसरू शकत नाही. व्यक्तिमत्वालाच कोण विसरू शकत नाही तर कर्तृत्व कोण विसरेल. परंतु पोखरण 1998 साली झालं, मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. मला माहिती आहे किती कठीण परिस्थिती होती. आपल्या देशावर अनेक निर्बंध लादले गेले, आपल्याला परकीय चलन मिळत नव्हतं, आपल्याला जगामधल्या जवळजवळ सगळ्या देशांनी जय श्रीराम केलं, परंतु अटलजींनी त्यांचा खंबीरपणा सोडला नाही.
देशप्रेम ही अटलजींची कधीही न पुसली जाणारी ओळख आहे आणि त्या देशप्रेमाने प्रेरित होऊनच तो मोठा निर्णय त्यांनी राबवला. जॉर्ज फर्नांडिस साहेब संरक्षण मंत्री होते, अडवाणीजी उपपंतप्रधान झाले की मला आठवत नाही त्यावेळेला, पण गृहमंत्री नक्कीच होते. अशा अतिशय अति उत्कृष्ट अशा व्यक्ती त्या मंत्रिमंडळात होत्या आणि त्या मंत्रिमंडळाने त्यावेळेला अनेक निर्णय घेतले. त्यातला हा एक निर्णय होता, पण तो अटलजींच्या नेतृत्वाचा निर्णय होता.
कि परमाणु परीक्षण की भी आलोचना की गई. पूछा गया देश के सामने कौन सा खतरा था. मैं 1974 में सदन में था जब श्रीमती इंदिरा गांधी के नेतृत्व में परमाणु परीक्षण किया गया था. हमने उसका स्वागत किया था, प्रतिपक्ष में थे फिर भी स्वागत किया था, क्योंकि देश की रक्षा के लिए वो किया गया था. उस समय कौन सा खतरा था? क्या आत्मरक्षा की तैयारी तभी होगी जब खतरा होगा? अगर तैयारी पहले से हो तो जो खतरा अगर आने वाला है वो खतरा भी दूर हो जाएगा, खतरा अमल में नहीं आएगा. और इसीलिए हमने परमाणु परीक्षण करने का फैसला किया. हमारे कार्यक्रम का अंग है, उसमें लिखा हुआ है.
अटलजी ह्यांनी एक आणखीन एक महत्त्वाची योजना जी आज आपण सगळीकडे पाहतो, रस्ते करण्याची त्यांनी सुरुवात केली. पैसे कुठून येणार हा प्रश्न आला होता, त्याच्यावर त्यांनी उपाय काढला. त्यावेळेला पेट्रोलमध्ये 1 रुपयाचा कर त्यांनी लावला. कोणाला माहीत सुद्धा नसेल, आता 100 रुपये पेट्रोल झालं तर 1 रुपया कुठे जातो कळत येणार, तर एकचे वाढले असतील कदाचित, परंतु त्यामुळे ग्रामीण भागामध्ये रस्ते जोडले गेले. पंतप्रधान ग्राम सडक योजनेची सुरुवात देशामध्ये पहिल्यांदाच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून झाली, कारण त्यावेळचे ग्रामविकास मंत्री व्यंकय्या नायडू त्यांनी तिथे येऊन त्याची सुरुवात करताना भाषणात सांगितलं की योजना सुरेश प्रभूच्यामुळे पंतप्रधानांनी त्यांच्या बोलण्याला दाद देऊन केली, म्हणून मी इथे उद्घाटनाला आलो आहे. केवळ रस्ते खेड्याशी जोडले नाहीत तर प्रमुख शहरांना जोडणारी गोल्डन क्वाड्रिलॅटरल योजना देखील त्यांनी सुरू केली. 15 ऑगस्टला लाल किल्ल्यावरून भाषण करून त्यांनी संपूर्ण जी बंदरं आहेत आपल्या देशातली त्याला सागरमाला नावाची एक योजना देखील जाहीर केली होती. ती पूर्णत्वाला जाण्याआधी दुर्दैवाने आमचं सरकार गेलं. परंतु असे अटलजी लहानपणापासून देशाला वाहून घेतलेलं त्यांचं जीवन, संपूर्ण एकदा बाळासाहेब ठाकरे खूप छान म्हणाले होते की या एका माणसाने, अटलबिहारी वाजपेयींनी, अर्थात त्यांची अडवाणींचीच त्यांना साथ होती, अनेकांची साथ होती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांना पाठिंबा होता म्हणून झालं. परंतु बाळासाहेबांनी एक छान वाक्य म्हणाले होते की या एका माणसाने केवळ आपल्या भाषणांमधून, वक्तृत्वामधून एक एवढा मोठा पक्ष उभा केला. खरं आहे, देशात खरं पहिलं पूर्ण अर्थाने गैर काँग्रेसी सरकार, कारण पहिल्यांदा 1977 आलं होतं, पण त्यावेळेला मोरारजी देसाई त्याचे पंतप्रधान होते, परंतु खऱ्या अर्थाने अटलजींसारखा देशाला पहिला पंतप्रधान लाभला 1996 साली. 98, 99 तीन दोनदा पुन्हा त्यांनी शपथ घेतली. 2004ला आमचं सरकार गेलं, परंतु लोकांना ते खूप खूप मनाला चटका लावून गेलं. ज्या सरकारने देशामध्ये आमूलाग्र बदल केले त्या सरकारला पुन्हा एकदा संधी मिळू नये हे देशाचं दुर्दैव होतं. परंतु त्यानंतर आता पुन्हा 2014पासून आतापर्यंत आणि पुढेही राहीलच नक्कीच narendra modi ंचं सरकार आहे आणि त्या सरकारने देखील अटलजींच्या काळामध्ये असणाऱ्या अनेक योजना पुन्हा पुढे न्यायची सुरुवात केली आहे. त्यातलं एक महत्त्वाचं म्हटलं तर ह्या सागरमाला देखील सुरू आहे. अणुऊर्जा ही पुढे नेता यावी त्यासाठी देखील प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून अटलजींचं असणारं एक व्हिजन की देश कसा कुठे जावा, काय व्हावा, त्याला पुढे नेण्याचं काम आणि त्याच्याही पेक्षा आणखीन नवीन दिशा देण्याचं काम आज narendra modi करतायत. माझ्या सुदैवाने ज्याप्रमाणे अटलजींच्या सरकारमध्ये मी 6 खाली इथेही 4-5 आणखीन कॅबिनेट दर्जाची मी आणि कॅबिनेट मंत्री म्हणून मी मोदींच्याकडे देखील काम केलं. पण अशा दोन महान नेत्यांच्या मंत्रिमंडळात, ते पंतप्रधान असणाऱ्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली, हे माझं सगळ्यात मोठं भाग्य. अटलजी, तुम्ही आज नाही आहात, पण देशातले लोक तुम्हाला कधीही विसरू शकणार नाहीत. आजही तुमचं केवळ नाव घेतलं तरी लोकांना न विसरणाऱ्या अशा तुमच्या अनेक आठवणी त्यांच्या मनामध्ये उचंबळून येतात. तुम्ही शरीररूपाने आज आमच्यामध्ये नसलात तरी तुमच्या भावना, तुमचं प्रेम, तुम्ही देशासाठी केलेलं कितीतरी मोठं योगदान हे कोणीही कधी विसरणार नाही. आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पित करतो.